श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, घरात समृद्धी आणण्यासाठी हे काम दररोज करा. अनेक वेळा लाखो प्रयत्नांनंतरही घरात समृद्धी येत नाही. कठोर परिश्रम करूनही यश मिळत नाही आणि संपत्तीत वाढ होत नाही. ज्योतिषशास्त्रानुसार अनेक वेळा घरात जास्त नकारात्मक ऊर्जेमुळे किंवा देव आणि पूर्वजांच्या आशीर्वादाच्या अभावामुळे एखाद्याला शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि कौटुंबिक समस्यांना तोंड द्यावे लागते. अनेक वेळा काम पूर्ण होण्यापूर्वीच बिघडते. अशा परिस्थितीत तुम्हाला हवे असल्यास तुम्ही हे उपाय करू शकता. वास्तुशास्त्रानुसार हे उपाय केल्याने व्यक्तीच्या घरात सकारात्मक ऊर्जा येते, ऊर्जेचा प्रभाव वाढतो, त्यासोबतच सुखसमृद्धी संपत्ती देखील मिळते. आशीर्वाद मिळवण्यासाठी दररोज कोणत्या 10 गोष्टी केल्या पाहिजेत ते जाणून घेऊया. परंतु त्याआधी जर तुम्हाला लक्ष्मी मातेचा आशीर्वाद तुमच्यावर राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता नक्कीच लिहा. नंबर 1, कोणत्याही शुभ कार्य किंवा शुभ कार्यात कापूरचे विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की घरात कापूर जाळल्याने वास्तुदोष तसेच नकारात्मक ऊर्जा दूर होते. म्हणून आठवड्यातून एकदा कापूर जाळणे निश्चित चांगले. ते प्रज्वलित करा. असे केल्याने अधिक सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. निसर्गाचा नियम आहे की तुम्ही जे काही देता ते दुप्पट परत करते. जर तुम्ही पैसे किंवा अन्न धरून ठेवले तर ते वाया जाईल. सर्वात मोठे दान म्हणजे अन्नदान. खालील उपाय केल्याने घरातील अन्नसाठा भरलेला राहतो. क्रमांक 2, संध्याकाळी प्रार्थना करताना मोहरीच्या तेलाचा दिवा लावा आणि त्यात 2 लवंग ठेवा. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही दररोज प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला किंवा एका बाजूला हा दिवा लावू शकता. असे केल्याने देवांसोबत पूर्वजांचे आशीर्वाद प्राप्त होतात, ज्यामुळे घरात समृद्धी येते. जेव्हा तुम्ही भाकरी बनवता तेव्हा तवा गरम झाल्यानंतर त्यावर थोडे दूध शिंपडा. असे मानले जाते की असे केल्याने सर्व प्रकारचे डाग दूर होतात. यासोबतच पहिली भाकरी गाईला खाऊ घाला. या भाकरीत तुम्ही थोडा गूळ किंवा साखर आणि कणकेचा गोळा घालू शकता. पक्ष्यांना दररोज धान्य खाऊ घालणे देखील खूप चांगले मानले जाते. यामुळे कुंडलीतील सर्व डाग दूर होतात. त्यासोबतच जीवनात प्रगती, आनंद आणि समृद्धी येते. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्ताच्या वेळी किंवा त्यानंतर झाडू मारू नये. असे मानले जाते की असे केल्याने देवी लक्ष्मी घर सोडते आणि अलक्ष्मी तिथे राहू लागते आणि गरिबी तुम्हाला सोडत नाही. तिसरा क्रमांक, जेवणाची प्लेट नेहमी चटई, चौकोनी किंवा टेबलावर आदराने ठेवा. कधीही एका हाताने जेवणाची प्लेट धरू नका. असे केल्याने अन्नभूत जगात जाते. जेवल्यानंतर प्लेटमध्येच हात धुवू नका. कधीही उरलेले अन्न प्लेटमध्ये ठेवू नका. जेवल्यानंतर प्लेट कधीही स्वयंपाकघरातील स्टँड, बेड किंवा टेबलाखाली ठेवू नका. वर देखील ठेवू नका. रात्री घरात अन्नाची घाणेरडी भांडी ठेवू नका. जेवण्यापूर्वी जेवताना देवतांचे आवाहन करा. बोलू नका किंवा रागावू नका. कुटुंबातील सदस्यांसमोर कुटुंबातील सदस्यांसोबत बसून जेवू नका. जेवताना विचित्र आवाज करू नका. रात्री भात, दही आणि लोणी खाल्ल्याने लक्ष्मीचा अपमान होतो. ज्यांना समृद्धी हवी आहे आणि ज्यांना आर्थिक समस्या आहेत त्यांनी रात्रीच्या जेवणादरम्यान या गोष्टी खाऊ नयेत. नेहमी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून जेवावे. शक्य असल्यास स्वयंपाकघरात बसून जेवावे. यामुळे राहू शांत होतो. कधीही बूट घालून जेवू नये. सकाळी कुस्करल्याशिवाय पाणी किंवा चहा पिऊ नका. कधीही अशुद्ध हात किंवा पाय असलेली गाय खाऊ नका. ब्राह्मण आणि आगीला स्पर्श करू नका. क्रमांक 4. ब्रह्ममुहूर्त किंवा संध्याकाळी कधीही झाडू नका. झाडू अशा ठिकाणी ठेवा जिथे तो कोणत्याही पाहुण्याला दिसणार नाही. पलंगाखाली झाडू ठेवू नका. घर स्वच्छ आणि सुंदर ठेवा. घराचे चारही कोपरे स्वच्छ ठेवा. विशेषतः ईशान्य, उत्तर आणि वायव्य कोपरे स्वच्छ ठेवा. वॉशरूम नेहमी ओले ठेवा. आर्थिक स्थितीसाठी चांगले नाही. वापरल्यानंतर ते कापडाने वाळवण्याचा प्रयत्न करावा. दक्षिण आणि पश्चिम दिशा रिकामी किंवा हलकी ठेवणे करिअरमध्ये स्थिरतेसाठी शुभ नाही, म्हणून या दिशांना झाडू ठेवा. घर रिकामे ठेवू नका. घरात काळा, तपकिरी, चिखलाचा जांभळा आणि जांभळा रंग वापरू नका. मग तो बेडशीटचा रंग असो, पडदे असो किंवा भिंती असो. घरातील पायऱ्या पूर्वेकडून पश्चिमेकडे किंवा उत्तरेकडून दक्षिणेकडे बांधा. कधीही ईशान्येकडे पायऱ्या बांधू नका. घराच्या फरशीवर, भिंतीवर किंवा छतावर भेगा पडू देऊ नका. जर त्या दिसल्या तर त्या ताबडतोब भरून घ्या. क्रमांक 5. घरातील भेगा अशुभ मानल्या जातात. घरातील महिलेचा आदर करा. दक्षिणेकडे पाय ठेवून झोपू नका. जर शर्ट आणि पॅन्टचे खिसे फाटले असतील तर त्या दुरुस्त करा. तुमचे पाकिट किंवा पैसे पॅन्टच्या मागच्या खिशात ठेवा. कोणत्याही प्रकारची नशा करू नका. खोटे बोलू नका. आशीर्वाद निघून जातील. दात स्वच्छ आणि चमकदार ठेवा. वारंवार थुंकण्याची, शिंकण्याची किंवा खोकण्याची सवय बदला. घरात सर्वत्र घाण पसरवू नका. तुमचे नखे आणि केस लांब ठेवू नका. तुमच्या शरीराचे सर्व छिद्रे दिवसातून 3 वेळा सकाळी, संध्याकाळी आणि रात्री पाण्याने धुवा. क्रमांक 6. जर घरात पूजाघर नसेल तर लाल किताब तज्ज्ञांना विचारूनच पूजाघर बनवा. जर तो ते बनवण्याची परवानगी देतो तर वास्तुतज्ञांशी संपर्क साधूनच पूजाघर बनवा. कारण मला हे लिहावे लागत आहे कारण एखाद्याच्या कुंडलीनुसार घरात पूजा कक्ष ठेवणे हानिकारक आहे. कोणत्याही देव किंवा देवीच्या एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा चित्र ठेवू नका. पूजा खोलीव्यतिरिक्त घराच्या इतर कोणत्याही भागात कोणत्याही देवाची किंवा देवीची मूर्ती किंवा चित्र ठेवू नका. कोणत्याही देवतेचे 2 फोटो अशा प्रकारे लावू नका की त्यांचे चेहरे समोरासमोर असतील. देवदेवतांचे फोटो कधीही नैऋत्य कोपऱ्यात लावू नका, अन्यथा कोर्टकचहरी प्रकरणात अडकण्याची पूर्ण शक्यता असते. तिजोरीत हळदीचे काही गड्डे पिवळ्या कापडात बांधून ठेवा. त्यासोबतच काही कढई आणि चांदे, तांबे इत्यादींची नाणीही ठेवा. तांदूळ पिवळे करा आणि तिजोरीत ठेवा. तुम्ही तिजोरीत सुगंधाची बाटली, चंदनाची काठी किंवा अगरबत्तीचे पॅकेट देखील ठेवू शकता, ज्यामुळे त्यात सुगंध टिकून राहील. देवदेवतांना अर्पण केलेली फुले किंवा हार सुकल्यानंतरही ते घरात ठेवणे वाईट आहे. क्रमांक 7. संधी प्रकाशाच्या काळात नकारात्मक शक्ती प्रबळ असल्याने या काळात खालील गोष्टी निषिद्ध आहेत. झोपणे, खाणेपिणे, शिवीगाळ करणे, भांडणे, असभ्य बोलणे आणि खोटे बोलणे, रागावणे, शाप देणे, प्रवासाला जाणे, शपथ घेणे, पैसे घेणे किंवा देणे, रडणे, वैदिक मंत्रांचे पठण करणे, शुभ कार्य करणे, दारात उभे राहणे. वरील नियमांचे पालन न केल्याने एकीकडे आशीर्वाद गमावले जातात आणि दुसरीकडे व्यक्ती अनेक प्रकारच्या त्रासांसह घरी जाते. जिथे दारू पिणे, महिलांचा अनादर करणे, मांसाहारी अन्न खाणे आणि अनैतिक कृत्यांना महत्त्व दिले जाते, त्यांचे पैसे रुग्णालये, तुरुंग आणि मानसिक आश्रयस्थानांमध्ये खर्च होतात. जर तुम्हाला प्रचंड संपत्ती हवी असेल तर सर्वप्रथम हनुमानजींकडून तुमच्या पापांची क्षमा मागा. दररोज हनुमान चालीसा पठण करा. 5 मंगळवारी वडाच्या पानावर पिठाचा दिवा लावा आणि तो त्यांच्या मंदिरात ठेवा. जर तुम्हाला हनुमानजींचे आशीर्वाद मिळाले तर प्रथम ग्रह आणि ग्रहांची स्थिती सुधारेल आणि नंतर संपत्ती देखील सुधारेल. प्राप्तीचे मार्ग उघडतील. 8वा क्रमांक. वास्तूनुसार घरात वस्तू ठेवणे. दररोज घर स्वच्छ करा आणि दररोज देहरी पूजा करा. घराबाहेर देहली किंवा देलभोवती स्वस्तिक बनवा आणि कुंकू आणि हळद घालून त्यांच्या दिव्याने आरती करा. यासोबत दररोज सकाळी आणि संध्याकाळी कापूर जाळा आणि घराचे वातावरण सुगंधित करा. जे लोक दररोज देहरी पूजा करतात आणि उंबरठ्याभोवती तुपाचे दिवे लावतात त्यांच्या घरात देवी लक्ष्मी कायमचे वास करते. घराबाहेर शुद्ध केशराने स्वस्तिक बनवा आणि त्यावर पिवळी फुले आणि अक्षदा अर्पण करा. लक्ष्मीचे आगमन होईल. पिंपळाच्या झाडावर 9व्या क्रमांकाच्या देवांचे वास्तव्य आहे. पिंपळाचा स्पर्श फक्त शनिवारीच करावा. शनिवारी स्टील किंवा चांदीच्या भांड्यात पिंपळाच्या झाडाला काळे तीळ, कच्चे दूध, गंगाजल, मध, गूळ अर्पण करा आणि येथे मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. जर तुम्ही दर शनिवारी असे करत राहिलात तर हळूहळू दुर्दैव दूर होईल. पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी तेलाचा दिवा लावा. नंतर घरी परत या आणि मागे वळून पाहू नका. यामुळे तुम्हाला आर्थिक लाभ होईल आणि तुमचे सर्व बिघडलेले काम पूर्ण होतील. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.